युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.
पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव विश्वशांती महायज्ञ कार्यक्रम समाप्तीनिमित्त औंढा नगरीत भव्य शोभायात्रा. आमदार संतोषराव बांगर यांची शोभायात्रेत उपस्थिती. औंढा नागनाथ येथे पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव व विश्वशांती महायज्ञ कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम वीस ते पंचवीस जानेवारी सहा दिवस होता. आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी जैन मंदिरावर कलशारोहण व मंदिरामध्ये श्री एक हजार आठ मुनी सुव्रतनाथ भगवान यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी परमपूज्य श्री एकशे आठ विभव सागर महाराज व परमपूज्य श्री एकशे आठ विशेष सागर जैन मुनी संघ उपस्थित होता. या कार्यक्रमाची पंचवीस जानेवारी रोजी समाप्ती झाली असून औंढा शहरातील प्रमुख मार्गानं कार्यक्रम स्थळापासून ते जैन मंदिरापर्यंत ढोल ताशांच्या गजरामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोषराव बांगर, तेजकुमार झांजरी, नगराध्यक्ष सपना प्रदीप कनकुटे, उपनगराध्यक्ष दिलीप राठोड, माजी उपसभापती अनिल देशमुख, तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, नगरसेवक अनिल देव, नगरसेवक मनोज देशमुख, नगरसेवक कपिल खंदारे, नगरसेवक राहुल दंतवार, विष्णू पवार, श्रीराम राठी, राजू नागरे, शंकर यादव, राम नागरे यांच्यासह कलशधारी महिला, घोडागाडी, बँड पथक, ढोल पथक, महिला व पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. औंढा नागनाथ शहरातील प्रमुख मार्गानं शोभायात्रा काढली. या शोभायात्रेवर जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करण्यात आली होती. या सहा दिवसांच्या कार्यक्रमामध्ये औंढा तालुक्यातील सकल दिगंबर समाज यांनी परिश्रम घेतला. या कार्यक्रमाचं आयोजन देखील सकल दिगंबर समाजाच्या वतीनं करण्यात आलं होतं.
युवा शक्ती, जनशक्ती, असामान्य शक्ती.